दारूमुक्त घर आणि दारूमुक्त कल्याणपूर्व घडवण्यासाठी सहयोग सामाजिक संस्था आणि निलेश शिंदे फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित भव्य दारूमुक्ती शिबिर यशस्वीपणे पार पडले. या उपक्रमामुळे अनेक कुटुंबांना व्यसनमुक्त जीवनाचा नवा मार्ग दाखवण्यात आला. कार्यक्रमात समीर वानखडे साहेब IRS यांनी प्रमुख उपस्थिती दर्शवली. त्यांनी अंमली पदार्थ आणि दारूच्या व्यसनामुळे होणारे दुष्परिणाम, त्याचा देशाच्या विकासावर होणार परिणाम आणि युवा पिढीवर होणाऱ्या प्रभावावर विस्तृत मार्गदर्शन केले. आमदार सौ सुलभाताई गायकवाड यांनीसुद्धा उपस्थितांना अंमली पदार्थ शरीराकरिता किती हानिकारक आहेत हे पटवून दिले. निलेश शिंदे यांनी दारू व गांजा यांचे तरुणांना आकर्षण वाटत आहे, पण त्याचे दुष्परिणाम किती भयानक आहेत, त्यामुळे माणूस स्वतःचा तसेच कुटुंबाचा कसा नाश करतो हे त्यांनी समजावून सांगितले. डॉक्टर कृष्णा भावले, ज्यांनी 1 लाखाहून अधिक रुग्णांना व्यसनमुक्त करण्याचा अनुभव मिळवला आहे, त्यांनी व्यसनमुक्तीच्या प्रक्रियेवर सखोल मार्गदर्शन केले. त्यांच्या अनुभवामुळे उपस्थितांना नव्या आशेचा किरण मिळाला. यावेळी जगन्नाथ आप्पासाहेब शिंदे, आमदार विधानसभा परिषद आणि सुलभाताई गायकवाड, कल्याण पूर्वचे आमदार यांचीही उपस्थिती लाभली. तसेच वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक कदम, कोळशेवाडी पोलीस ठाणे यांनीही शिबिरात सहभाग घेतला आणि आपले विचार मांडले. 103 लोकांनी दारू सोडण्याचे औषध घेतले. सदर औषधाचे संपूर्ण खर्च सहयोग संस्था व निलेश शिंदे फाउंडेशन यांनी केला. सहयोग सामाजिक संस्थेचे अध्यक्ष विजय भोसले यांनी या शिबिराच्या आयोजनासाठी विशेष मेहनत घेतली. त्यांच्या या अथक प्रयत्नामुळे शिबिराला मोठा प्रतिसाद मिळाला आणि अनेक कुटुंबांना दारूमुक्त जीवनाकडे वाटचाल करण्याची प्रेरणा मिळाली. सदर कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी रोटरी क्लब ऑफ कल्याण टायगरचे अध्यक्ष सिद्धेश देवळेकर, सेक्रेटरी प्रेम मुरारी, तसेच ज्ञानेश्वर माऊली ग्रंथालयाचे तानाजी सहाने, मातोश्री रखमाबाई शाळेचे संस्थापक दत्तात्रय दळवी, सम्राट अशोक हायस्कूलचे मुख्याध्यापक गुलाबराव पाटील, माजी परिवहन सभापती सुभाष म्हस्के, सुनील सहाणे, तुळशीराम पोळ, अंबरनाथचे नगरसेवक सुभाष साळुंके, वंदना मोरे, वर्षा कळके मॅडम, कवयित्री सुरेखा गावंडे, समाजसेवक कालिदास कदम, जाणीव संस्थेचे प्रथमेश सावंत, संदीप तांबे, शाखा प्रमुख सुरेश काळे, राजू बोर्डे, विरेश कुमार सक्सेना, हॅलो प्रवासीचे संदीप पवार असे अनेक मान्यवर उपस्थित होते. तसेच सदर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन स्टडी वेव्ह संस्थेचे अध्यक्ष उमाकांत चौधरी यांनी केले. दारूमुक्त आयुष्य म्हणजे आरोग्यदायी आणि सुखी जीवनाचा मार्ग. कल्याण पूर्वेला दारूमुक्त बनवण्यासाठी असा सामूहिक सहभाग गरजेचा आहे. समाजातील प्रत्येकाने या मोहिमेत सहभागी होऊन आपले योगदान दिल्यास हा प्रयत्न आणखी प्रभावी होईल.